जिल्ह्यामध्ये नगर परिषद, नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती सध्याची रणधुमाळी पाहायला मिळते. कालच जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल झाले.
शिर्डी नगर परिषदेची जी निवडणूक जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची जी सोडत आहे ती अनुसूचित जाती महिला नगराध्यक्ष पदासाठी निघाली. त्यानंतर शिर्डीतील जे कोते, गोंदकर, शेळके अशा प्रकारच्या ज्या मोठ्या आसामी होत्या, जे मोठे मोठे नेते होते, त्यांची जेवढी मेहनत होती ती सगळी धुळीस मिळाली. त्यानंतर अनुसूचित जातीतून कोणता चेहरा नगराध्यक्ष पदासाठी निवडला जातो, महायुतीकडून कोणाचं नाव पुढे केलं जातं, यावर सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अशातच शिर्डीतील एक सामान्य परिवारातील एक सामान्य साई संस्थांचे कर्मचारी विष्णू थोरात यांच्या पत्नी जयश्री थोरात यांचं नाव महायुतीकडून पुढे आलं आहे आणि हे नाव पुढे आल्यानंतर लगेचच त्या भावी नगराध्यक्ष असतील अशा चर्चांना उधाण आलं. परंतु त्यांचं नाव पुढे आल्यानंतरही त्या एक सामान्य महिला असून त्या अजूनही त्यांचं नाव जाहीर झाल्यानंतरही शिर्डीच्या बाजारामध्ये जो मंगळवारचा बाजार भरतो त्या बाजारामध्ये दर आठवड्याप्रमाणे बाजार करताना आढळून आले. त्या इथं त्यांची जो भाजीपाला आहे तो खरेदी करताना आढळून आलेले आहेत. काय त्यांची त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करू. काय त्यांचं म्हणणं आहे, काय वाटतंय त्यांना, त्यांचं नाव जाहीर झाल्यानंतरही त्या अशा सामान्य महिलेप्रमाणे फिरतायत. चला त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. जयश्रीताई थोरात आपल्याला इथं बाजारामध्ये आता बाजार करताना दिसून येत आहेत. त्यांना विचारू, ताई, तुमचं नाव नगराध्यक्ष पदासाठी जाहीर झालं आहे तरी तुम्ही असं बाजारामध्ये सामान्य महिलेसारखे फिरताय, काय वाटतंय तुम्हाला? काही वेगळं वाटतंय?
दादा, मी यापूर्वी पण 6 वर्ष नगराध्यक्ष होते. मी तेव्हा पण बाजार करते. आता तर हे 5 वर्षासाठी पण हे नेहमीच बाजारात जाणार मी.
आता महायुतीकडून तुमचं नाव जाहीर झालेलं आहे आणि महायुतीकडून नाव जाहीर झालं म्हणजे विखेंचा पाठिंबा आणि विखेंचा पाठिंबा असल्यामुळे तुम्ही नगराध्यक्ष फिक्स अशी गावामध्ये चर्चा आहे. काय वाटतंय तुम्हाला?
नामदार साहेब आणि शालिनीताई विखे पाटील आणि सुजय दादा यांच्यामुळे तर मी होणारच आहे, पण जनतेसाठी मी सर्वसामान्य जनता पण मला खूप मदत करणार आहे.
आता याआधी तुम्ही नगराध्यक्ष राहिलेले आहे, आता ही दुसऱ्या वेळेस तुम्ही नगराध्यक्ष होऊ शकता. झाले आपण असं म्हणू शकत नाही, कारण लोकशाही आहे, मतदान व्हायचंय.
अजून जनमत ऐकायचंय.
हा, परंतु जनमत 100% तुमच्या बाजूने अशी चर्चा आहे. आता परत पुन्हा दुसरा टर्म नगराध्यक्ष झाल्यानंतर आता काय तुमचं विजन असणार पुढं, काय शिर्डीमध्ये बदल करू इच्छिता तुम्ही?
आता शिर्डीमध्ये बदल खूप करण्यासारखा आहे. साहेबांनी जे विजन केलं आहे त्या विजनाप्रमाणे मी त्यांच्याप्रमाणे काम करेन.
आणि आता प्रत्येक बाजारात तुम्ही अशाच दिसणार का आता लोक?
हो, बाजारात पूर्ण मंगळवार बाजार दिसणार.
ठीक आहे. तर ह्या होत्या जयश्रीताई थोरात, ज्या अजूनही सामान्य महिलेप्रमाणे बाजार करताना इथं तुम्हाला दिसत आहेत. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, Shirdi.